कोकम वरती आहेत. या करवंद खा, या आंबे खायला या. असेल तर काय साईल पण
घरात जाताना पी.
हे खाली तोडू काय रे? नमस्कार मित्रांनो, आज आपण जंगलात जात आहोत. आंबे, करवंद आणि कोकम काय भेटेल ते आपण आणणार आहोत. आपल्यासोबत आहेत माझा भाऊ आहे विशाल, केतू आहे, सौरभ आहे आणि नकुल आहे. हे बघा, ही पुढं आपली मंडळी आहे आणि आमचा हा पांडा कुत्रा. बघूया काय भेटतंय काय. आंबे आता पिकण्याचा भर झाला आहे, बघूया काय भेटतंय ते. हे बघा, हे आमचे नकुलभाई हातामध्ये पिशवी घेतलेत. आंबे बराच भेटणार आहे. आंबे, करवंद, काजू काय भेटेल ते घ्यायचं आहे. आणि पुढे आहे सौरभभाई, पारदीला आलेत. <laughs> हातामध्ये काठी आणि पुढे केतू आहेत आणि पुढे आमचे भाऊ विशाल भाई. हात करा. हा, या आंबे खायला या, आंबे खायला या. हे बघा भवन, ह्याच्यामध्ये वालवी असते आणि या भवनामध्ये जर असा होल असेल ना तर ह्याच्यामध्ये सर्प वगैरे राहतो असं बोलतात. आता आपण आता आपण पुढे जात आहोत. आहे काय करवंद?
कोकम वरती आहेत. या करवंद खा. जंगलातील काली मैना बोलतात ना ते बघा, हे करवंद, जंगलातला रानमेवा. या खायला या, गोड आहेत बराच. हे बघा इकडे या जालीमध्ये बघा किती करवंद आहेत, टपोरे आहेत. हे बघा जाली आहेत. हे बघा करवंदच करवंद. बघा किती गच्च झाडीने भरलंय. हा बघा किती पिवळा आंबा झाला, एकदम तयार झाला आंबा, तयार गावठी रायवळी आंबा. या आंबे खायला या.
तुला पिवळा पा इथला गुफा काढा.
असेल तर काय साहिल पण वाकून टोकून जा.
आहेत का आंबे? काय कसे?
खाली आवाज येतोय, खाली आवाज येतोय.
हा बघ मस्त आंबा भेटला रे. हे लिटी आहे ब पडलेत, घे केतू आंबे. अरे ह्याच्यावर बराच आहेत. एक दगड होलट.
हे बघ पिकलंय बघा हे.
हो बराच आहेत आंबे.
पा.
हा बघ पडला. ए पडला रे नकुल. हा बघ, हे बघा आंबे. या आंबे, आंबे खायला या, आंबे खायला या. आहे तिकडे पण वरती पिकले असते. अरे बापरे, घुरे आहेत घुरिया.
कच्चे आहे ते.
हे बघा कितीतरी आंबे आहेत, हे बघा. हा आंबा अजून पिकला नाही वाटतं बरोबर. घुरे आहेत. लोणच्यासाठी चांगला आहे एक नंबर ना. खैर खैर
पप्पा
हे काटा रुपतात ना,
बैल पण
भारी एकदम. हा खैराचा झाड आणि ह्याच्यापासून कात बनवतात. कात आ, नकुल हा बघ, हाच खैराचा कात बनवतात ना, कात, तो हा झाड. हो हुंबर.
जांभूळ
ए हेच ना विशालला.
जांभूळ टिकाव जांभूळ घ्या पिशवीत धरून. पप्पा जांभूळ घ्या पिशवी. चांगलं पिशवी दे ना तुला. हो जाऊ गोड आहे.
काळे ते खात एकदम काळे. हॅलो दादा,
पडते असलं ते.
हे बघ
इथे आहे बघ.
एक गोन कोकणाला पाहिजे ना, गोन कोकणाला पाहिजे.
हो हो.
कितीतरी जांभला आहे रे.
हम्म.
जांभळीची गोण भरून घ्या आता. <laughs>
आंब माकडं खाऊन टाकलं वाढलं एक दोन.
खाली खाली हलवाई फांद एक.
नाही हॅलो.
बाहेर जातात.
जा जांभळीवर चढतो आता जांभळा खायला. वरती जांभळा बराच आहेत.
हम्म, बघ हलवा हलवा. हा आ.
ते पडले ते गोड आहेत बघ एकदम. ते काले आहेत ना ते एकदम गोड
पण ती कोण लागणार?
हम्म.
आहेत.
पडले.
आंबे विचारला हेच होते.
हम्म.
पाटाशी पडलेत म्हणजे लय अगोदर वाटतं पिकून गेलं.
हा
बाटे खाली किती पडलेत बघ.
अरे हाय गोड ते जांभूळ. काय गोड फान तोडू काय रे?
नको नको, जरासे हॅलो फक्त, जास्त नको हॅलो, कशी पडतील हलकी हॅलो.
हलकी
आणि अशी कुठेतरी घेऊन ये.
रेती लागली, रेती लागली. बाप्पा तिथं राहते, इथं आहे दुकान झाडावरून.
हा
हम्म.
वा वा, काय बनवलं म्हटलं गेलं.
धर.
जांभलाच जांभला.
धर जातो ती.
रे
मग
बाबा पडला पडला तर.
पडला.
मग
हा इथे जवळ मार, जवळ उलट दांडका उलट ना एक.
दांडका कुठं?
हा पडला पडला, दोन पडले रे.
काय नाही, दोन पाडलेले आहे.
दाखव निकुल भाई आंबा दाखव.
आंबा दाखव.
सर्व बाय आंबा दाखवा.
चढ जा ना.
चढू काय रे?
अर्धी पिशवी भरली तरी बस झाली.
हा
जेवताना खातील ना.
काढतो तू काढ डायरेक्ट. पिशवी आण.
या आंबा खायला या. सगळे पिकलेत काय रे?
मी फार आलोच नाही खायची अजून.
आज हलू नाही, वरती आलो पहिला.
एवढी मोठी वाईट वाली वाईट आता आली आहे थोडीशी.
वरती आंब्यावर तोडलोय आणि बघा किती छान नजारा आहे इकडं.
नाही
इथनं वरणा पुरा तो काय वनवा लागलाय काय सगळं दिसतंय.
एकदम वाईट. मग
आवाज घुमतो किती.
आता कुठे पकडतो? आता पकडायची आता काय?
रस्त्याची सर्व आडगल आहे आणि या आडगलीतून आपण आता घरी जात आहोत. आंबे, करवंद बरंच काही खायला भेटलं. जंगलामध्ये फिरायला गेल्याच्या नंतर वेळ कसा निघून जातो ना हे कळतच नाही. आणि आता आपण घरी जायला निघालो आहोत. पक्षाचा घरटा दिसला आहे, त्या दाखवतो तुम्हाला. हा बघा, इथे एक पक्षाचा घरटा आहे. पिला काढून गेलाय असं वाटतंय. चिटकूर, चिटकुराचा घरटा असेल.
आणि जंगलामध्ये पक्ष्यांचा आवाज आणि संध्याकाळ झाले आणि पक्ष्यांचा किलबिलाट चालू झाला आहे. आता सर्व पक्षी निवासस्थानासाठी परत आपापल्या घरी जात आहेत. जसं आपण आता घरी जात आहोत त्या पद्धतीने पक्षीसुद्धा आता निवासस्थानासाठी झाडावरती विसाव्याला येतील आणि आपण सुद्धा आता घरी जाऊया. वातावरण एकदम शांत झालं आहे आणि पक्ष्यांचा चिव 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 असा आवाज येते. का कुड्याची फुलं, हा बघा कुड्याचं झाड आणि हे आहे कुड्याची फुलं.
कुड्याची फुलं,
ह्याच्यावरती शेंगा होतात, ते शेंगा पावसाळ्यामध्ये होतात आणि या फुलांची भाजी पण एकदम छान लागते.
आणि फुलं पण मस्त लागतात. भाजी
कुड्यांची फुलं आणि ही मुंबईची मुलं.
आणि ही मुंबईची मुलं, कुड्यांची फुलं आणि <laughs> मुंबईची मुलं.
मुलं.
आणि आता मुलं ही
पानं पण घेता येते बाप्पा.
कार्तिक
फुलं खाणार भाजी करून.
हम्म. मुलं तोडतायत फुलं.
जंगली भाजी,
जंगल
सगळे की
बाप्पा फुकट मध्ये फुलं.
मुलं तोडतायत फुलं.
फुकटमध्ये भाजी.
हा जंगलात
वरती नाही, पण तेवढे वरती एवढा जोर नाही, एवढा खाली आहे ना.
तुकडे बाप्पा झाड घ्यायचं का लावा
ह्याच्या एकावर कशी का फुलं आली?
आहे तिकडं पण, तिकडे मला वाटलं पुढे जास्त भेटली की नाही म्हणून आता ह्याच्या दुसरी जास्त बघ दिसली.
तुमची पाव तिकडे जावं तिकडे कोणतं इकडे काही रस्ता तो काय समोरच आहे. तिकडे जा.
तू काय तू खाशील ना? तू कधी खाल्लेस काय?
मी बनवले ते माहिती आहे, तुम्ही खाल्लीच नाही.
आता खा.
वर बघा एक एक डायरेक्ट.
अजून आपण जपता रोशन जुने पर हे आंब्याला जायचं कोण जात आहे आता जंगलात.
हा <laughs> हो,
हा असं वाटते गोल भरून आणले पानं आहेत म्हणून ते वाटते.
कडक माल, कडक आंबा, रायवली आंबा.
हा हा बाप्पा वाटते गोल भरून पानं आहेत त्याच्यामध्ये वाटत अशी गोल भरले.
हम्म
फुलं त्यात कमी असत. ते वरती बघ किती गोल आहेत. डोक्याच्या वरती पण नको.
बस झाली ना?
नाही पानं आहेत सगळी
हा, पानाची भाजी करायची.
नाही पानं कुठून तुम्ही वाटा जास्त
हे नॅचरल आहे.
ते बॉडी
ही लोखंड लोखंड आणि काय बोलतात ते पावडर.
मामा का नकुलदा, मी तो चॅलेंज.
चांगल्या बोले.
<laughs>
दुसऱ्या देशातल्या एक व्हिडिओ आली ती बघितली? चांगला बोले.
हे मारशील ए नकुल.
काय कुठचा पक्षी?
टिटवी टिटवी.
तर मित्रांनो आता आपण पोचलो आहोत घरी आणि आजची आपल्याला आंबे भेटलेत <laughs> आंबे भेटलेत पण थोडेसेच भेटलेत, खायपुरते भेटलेत.
काय नाही भेटला आपल्याला.
आणि आता आपण घरी पोचलो आहोत. तर आजची आपले ह्या रानामध्ये आपण गेलो होतो ते आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.
हे कलम काय तिकडं आहे.